मागच्या व्हिडिओमध्ये एका नशिबाच्या साथीबद्दल बोलले होते, तर बरेचसे उपायसुद्धा आहे त्यामध्ये. आपल्या स्वामींकडनं तर आपण गोष्ट केलीच पाहिजे, स्वामींना आपण विचारलंच पाहिजे, त्यांना सांगितलंच पाहिजे. पण अजून एक आहे की तुम्ही जर का तुमच्या नशिबाची साथ जर का तुम्हाला बदलायची असेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या नशिबाची म्हणजे नशिबाने माझी साथ द्यावी आणि मला त्यानुसार प्रगती मिळावी, त्यानुसार मला गोष्टी मिळाव्या, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सलग सलग 11 दिवस, 21 दिवस, 40 दिवस एक गोष्ट करायची आहे. ती काय करायची आहे, तुम्हाला तुमच्या अंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडासा गोमूत्र घालून तुम्हाला अंघोळ करायची आहे रोज. हा झाला एक उपाय. दुसरा उपाय आहे, दररोज शिवमंदिरात जाऊन तिथलं जे पाणी, जे आपण ज्या महादेवाच्या पिंडीवर जे पाणी वाहतो, थोडंसं टाकायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यात ते थोडंसं गोळा करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. डोक्यापासून तुम्हाला पायापर्यंत ते टाकायचं आहे. तुम्ही म्हणाल ते पाणी बाथरूममध्ये वाया जाईल, तेवढं आपल्याला आणायचं नाही. अगदी थेंबभर किंवा थोडंसं आणलं तरीही चालेल. आपल्या डोक्यावर पडलं की अगदी शंकराची साथ आपल्याबरोबर आहे एवढं झालं. त्यामुळे तुम्हाला एवढंच करायचं आहे. तुम्ही म्हणाल एकदा आणून 4 दिवस केलं का? नाही, रोज जायचं आहे. आपली ती सेवा पण घडली पाहिजे. रोज जायचं आहे शिवपिंडीवर, महादेवा ना तुम्ही पाणी अर्पण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला करायचं आहे. तुम्ही रोज संध्याकाळी गेला, ते पाणी आणलं, दुसऱ्या दिवशी त्याची आंघोळ केली, तसंही चालेल, ते तुम्ही मॅनेज करा, पण तुम्हाला ती गोष्ट करणं गरजेचं आहे. करून बघा, रिझल्ट स्वतः तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ.